शिरपूर शहरातील मारवाडी गल्लीत राहणारे व्यापारी राजेश एकनाथ भंडारी यांचं शहरातील अहिल्या लॉन्स समोरील गोकुळनगर येथे इलेक्ट्रॉनिक साहित्य ठेवण्यासाठी गोडाऊन आहे. सदर गोडाऊनचा दरवाजा तोडून त्यातून तीन लाख रुपये किमतीचे विविध कंपनीचे सहा एसी, दोन डी फ्रीज व तीन कूलर असे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. याबाबत त्यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी गुन्हे शोध पथकाच्या मार्फत वेगाने केला. यावेळी त्यांना दीपक उर्फ भोल्या दंगल भील, संदीप दीपक भील यांच्यासोबत इतरांनी चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यांचा शोध पोलिसांनी घेतला असता तिन्ही आमोदा गावचे गेटजवळ आढळून आले. त्यांना पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात कांतीलाल पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
श्री राजेश एकनाथ भंडारी यांचं अहिल्या लॉनसमोर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमधून काही ए सी, कूलर, फ्रीज इत्यादी साहित्य चोरीस गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात आमोदे गावातील दीपक मोरे, सूरज भील आणि संदीप भील या तिन्ही आरोपींना आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पी एस आय खैरनार यांनी ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडनं जवळपास गुन्ह्यात चोरीस गेलेला तीन लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल, त्यात A C, cooler, fridge, deep fridge इत्यादी साहित्य त्यांनी जप्त केलेलं आहे.
संशयित दीपक उर्फ भोल्या दंगल भील याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दीड टन क्षमतेचे सात एसी, तीस हजार रुपये किमतीचे चारशे लिटर क्षमतेचे एक डी फ्रीज, तीस हजार रुपये किमतीचे तीन कूलर, तीस हजार रुपये किमतीचे एल जी कंपनीचे तीनशे वीस लिटर क्षमतेचे फ्रीज असा एकूण तीन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. ATAL NEWS, तुषार ढेपले, शिरपूर.